नमस्कार, तर आज आपण बघणार आहे च्यवनप्राशची रेसिपी. इथे बघू शकताय कलर वगैरे सेम टू सेम आपल्या च्यवनप्राशला आलेला आहे. च्यवनप्राश खाल्ल्याने काय होतं, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढतेच किंवा पचनक्रियासुद्धा वाढते आणि हा बहुगुणी आवळा म्हटलं तरी चालेल. मुलांनासुद्धा हा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी वगैरे मदत करतो आणि हा पित्तावरसुद्धा खूप असा गुणकारी हा आवळा आहे. तर इथे मी बाजारातून छान असे मोर आवळे आणले होते. हे टोटल अर्धा किलो हे आवळे आहेत. तर याला स्वच्छ असे धुवून घेतले होते. 10-15 मिनटं थोडेसे पाण्यामध्ये टाकले होते आणि त्याच्यानंतर हे काढून घेऊन मी कपड्याच्या साहाय्याने वगैरे पुसून घेतलेले आहेत. तर आता हे आपण वाफवून घेणार आहे. वाफवून यासाठी घ्यायचे आहेत आपल्याला, यामधले आपल्याला बी काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी याला वाफवणे फार गरजेचं आहे. इथे पाण्याचा आपल्याला एक थेंबसुद्धा लावायचा नाही. त्यासाठी इथे मी एका कुकरच्या डब्यामध्ये हे आवळे ठेवलेले आहेत आणि त्याला वरून प्लेट झाकलेली आहे. तर आता 3 शिट्ट्या याला घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये हे आवळे शिजून चांगले होतील. तोपर्यंत तुम्हाला काय काय साहित्य घेतले ते सांगते. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो आवळे आहेत. तर इथे मी 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. 1 वाटी खजूर घेतलेले आहे. थोडेसे तुम्ही बेदाणेसुद्धा घेऊ शकता, बेदाणे नसल्यामुळे मी घेतलेले नाहीत. 2 तमालपत्री घेतलेले आहेत. 1 चमचा बडीशेप घेतलेले आहे. 5 ते 6 मिरे घेतलेले आहेत. 1 चक्रीफूल घेतलेलं आहे. 5 वेलदोडे, 2 ते 3 दालचिनीचे तुकडे, 5 ते 6 लवंगा आणि कच्ची हळद घेतलेली आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोडीशी तुळशीची पानं घेतलेली आहेत. मी इथे थोडासा गुलकंद घालणार आहे, नाही घातला तरी चालेल, पण गुलकंद घातल्यामुळे नेहमी करताना मी गुलकंद वापरते, त्यामुळे च्यवनप्राश एकदम खूप छान लागतो चवीला. तर आता इथे एक लोखंडी कढई घेतलेली आहे. लोखंडी कढईमध्ये जे आपण खडे मसाले वगैरे घेतले होते ते आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे थंड करून. पण 2 ते 3 मिनटं ह्याला थोडंसं असं हलका गरम करून घ्यायचं आहे, कारण की यातलं जे मॉइश्चर असतं ते निघून जाईल यासाठी. तर इथे यामध्ये मी तमालपत्रीसुद्धा थोडीशी गरम करून घेतलेली आहे. अशीसुद्धा केली तरी चालते, उन्हामध्ये थोडीशी ठेवून कडक करायची आणि मग आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. पण तव्यामध्ये किंवा कढईमध्ये गरम केले की केव्हाही चांगले. तर आता हे थंड करून मी याची पावडर करून घेतलेली आहे आणि ते एका चाळणीच्या साहाय्याने आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. जसेच्या तसे अख्खे टाकायचे नाहीत, कारण की दाताखाली वगैरे आले की च्यवनप्राश आपला चांगला होणार नाही, यासाठी इथे मी चाळून घेतलेला आहे. तर आता जे आपण कच्ची हळद आणि अद्रक आहे किंवा तुळशीची पानं आहेत तीसुद्धा मिक्सरला चांगली बारीक करून घेतलेली आहेत. तर आता ही मी आवळा जेव्हा बारीक करेन तेव्हा हे मी त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. असा फक्त जाडसरच ही भरड झालेले आहे. तर आवळेसुद्धा आपले चांगले शिजलेले आहेत. इथे मला टोटल 3 शिट्ट्या लागलेल्या आहेत आणि यातल्यात आपल्याला बी काढून घ्यायचे आहेत. चांगल्या प्रकारे हे आवळे शिजलेले आहेत. याला पाणी वगैरे बिलकुल लागलेलं नाही. जर पाणी लागलं तर थोडंसं पंख्याखाली याला सुकवून घ्यायचं आणि मगच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, कारण की पाण्याचा अंश थोडासा जरी आला तर आपला च्यवनप्राश म्हणजे खराब होऊ शकतो, जास्त क्वांटिटीमध्ये केला वगैरे असेल तर.
थोडा केला तरी काही हरकत नाही, 15 ते 3 आठवड्यामध्ये हा च्यवनप्राश संपतो. तर इथे बिया वगैरे चांगल्या काढून घेतलेल्या आहेत. आता ही मिक्सरला बारीक करून घेणार आहे. खजूर चांगली मऊ आहे, त्यामुळे मी इथे आवळ्यासोबतच बारीक करत आहे. तुम्हाला जर मऊ खारीक पाहिजे असेल तर चांगली अशी पेस्ट होण्यासाठी गरम पाण्यामध्ये सर्वप्रथम आधी खजूर भिजत घालायची अर्धा तास आणि मगच ती मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. कारण की सॉफ्ट वगैरे असल्यामुळे मी ते खजूर आणि जी हळद होती तीसुद्धा मी यामध्येच बारीक करून घेतलेली आहे. इथे घेतलेली आहे लोखंडी कढई. तुम्ही केव्हाही मार्केटचा च्यवनप्राश आणला की तो लोखंडी कढईमध्येच केलेला असतो, कारण की लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे काय होतं, पूर्णपणे लोह आपल्याला भेटतं. त्यामुळे हा लोखंडी कढईमध्येच करा. त्याने कलरसुद्धा आपला जसाच्या तसा मार्केटसारखा हा कलर येतो. तर आता इथं गूळ आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही आहे बिलकुल. इथे पाहिला असेल तुम्ही, मी पाण्याची क्वांटिटी कुठेसुद्धा वापरलेली नाही. तर इथे गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे आपल्याला 2 मिनटं. चांगला असा वितळला की थोडासा बघू शकता इथे गूळ चांगला वितळलेला आहे. आता वितळल्यानंतर जे आपण आवळा वगैरे बारीक करून घेतलेला आहे तो यामध्ये आता चांगला एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे आणि थोडंसं ह्याला गुळाचं पाणी सुटायला लागतं. जसजसं गुळाचं पाणी सुटायला लागतं तसतसं हे पूर्ण असं आवळ्याच्या मिश्रणाला पाणी सुटायला लागतं. तर इथे बघू शकताय मऊ आणि सॉफ्ट असं हे मिश्रण झालेलं आहे. पण हात अजिबात थांबवायचा नाही, कारण की लोखंडी कढईला आवळा हा लागू शकतो, करपू शकतो. त्यामुळे आपल्याला हे एकसारखाच असा हात हलवत राहायचा आहे. तर एक 2 ते 3 मिनिटांनी बघू शकताय कलर चांगला असा बदलायला लागलेला आहे. जर तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही यामध्ये साखरसुद्धा वापरू शकता, पण केव्हाही गूळ वापरलेला चांगला असतो. त्याऐवजी तुम्ही भरपूर प्रमाणात खजूर घेऊन जागरी पावडरसुद्धा वापरू शकता. जागरी पावडरसुद्धा वापरलेली चांगली असते. जागरी पावडर ही मुळातच थोडीशी काळी असते, त्यामुळे आणखीन थोडासा आपल्या च्यवनप्राशला कलर काळा येतो. जसा मार्केटला पूर्णपणे असतो च्यवनप्राशचा कलर बघू शकता तुम्ही काळा असतो, त्याच प्रकारे त्याला जागरी पावडर घातल्यानंतर कलर काळा येतो. ह्या मी दुसऱ्यांदा बनवत आहे, त्यामुळे मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेला आहे. जसाच्या तसा मार्केटमध्ये मिळतो तसा हा च्यवनप्राश होतो. नक्की ट्राय करून बघा आणि मुलांनाही द्या. मुलांचीसुद्धा भूक वगैरे वाढते या च्यवनप्राश खाण्याने आणि आपल्या केसाच्या समस्या ज्या असतात त्या कमी होतात. वरून तेल लावण्यापेक्षा पोटातून आपल्या आवळा वगैरे गेला की आपल्या केसांचे प्रॉब्लेमसुद्धा कमी होतात. तर इथे मी 1 चमचाच हा गुलकंद घातलेला आहे. गुलकंद थोडासाच वापरलेला आहे फक्त टेस्ट येण्यासाठी. तर भरपूर प्रमाणात गुलकंदची टेस्ट ही आवळ्यामध्ये उतरते, त्यामुळे फक्त टेस्टसाठी आपल्याला 1 चमचाच इथे गुलकंद घालायचा आहे. पूर्ण असा घट्टसर हा च्यवनप्राश झालेला आहे, पाहू शकताय. तर कलर वगैरे परफेक्ट हा आलेला आहे. तर आता गॅस बंद करणार आहे आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहे. जास्त वेळ आपल्याला हा कढईमध्ये ठेवायचा नाही, नाहीतर आपला च्यवनप्राश जो आहे तो असा कळकल्यासारखा लागतो, अजिबात चवीला चांगला लागणार नाही. तर हा थंड झाल्यावर एक 15 ते 20 मिनिटामध्ये हा थंड होतो. इथे घेतलेली आहे जामची एक काचेची बरणी, ही धुवून चांगली अशी मी उन्हामध्ये वाळवलेली होती, ती घेतलेली आहे. पाण्याचा थेंब वगैरे बिलकुल लावायचा नाही, नाहीतर हा खराब होऊ शकतो. तर एका बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे हा आणि रोज एक चमचा खा. थोडासा थंड झाला की परफेक्ट असा घट्टसर व्हायला लागतो हा. तर अशा प्रकारे एका भरणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि राहिलेलं सुद्धा मी गुलकंदच्या भरणीत, गुलकंद संपला होता त्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर आजची च्यवनप्राशची रेसिपी तुम्हाला कशी वाटली या थंडीमध्ये नक्की करून बघा, नक्की तुम्हाला हा आवडेल. मार्केटसारखा जसाच्या तसा होतो आणि बाहेरून आणण्यापेक्षा घरी कधीही केलेला चांगला, कारण की बाहेरच्या च्यवनप्राशमध्ये केमिकल वगैरे असतात, ते मुलांसाठी किंवा आपल्यासाठी सुद्धा हानिकारक असतात. तर या थंडीमध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल च्यवनप्राशची तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.